नमस्कार मंडळी, आज आपण शाही पनीरची रेसिपी पाहूया. ढाबा स्टाईल शाही पनीर. रेस्टॉरंट स्टाईलचे मसाले वेगळे असतात आणि ढाबा स्टाईलचे मसाले वेगळे असतात. तर आज आपण ढाबा स्टाईल बनवूया, रेस्टॉरंट स्टाईल पण पुढे बनवूया एक दिवस. आज त्यासाठी शाही पनीर म्हटलं तर पनीर पहिलं लागतं. तर पनीर घेतलेलं आहे मी 200 ग्रॅम आणि स्वच्छ धुवून त्याचं पाणी निथळून असे चौकोनी तुकडे करून घेतलेले आहे. हे पनीर शाही पनीर बटर आणि तेलामध्ये बनवायचं आहे. तर मी बटर घेतलेलं आहे आणि अर्ध तेल घेणार आहे. तुम्ही दोघांपैकी एक एक कुठलंही वापरू शकता, तेल तर तेल किंवा बटर वापरू शकता किंवा तूपही वापरू शकता. मलाई घेतलेली आहे 2 चमचे, फेटून घ्यायची किंवा तुमच्याकडे फ्रेश क्रीम असेल ती घाला किंवा स्किप करा, स्किप पण करू शकता. आणि 1 चमचा दही घेतलेली आहे, दही व्यवस्थित फेटून घेतलेली आहे. एक मोठा कांदा बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. 10-12 काजू मी भिजवलेले होते आणि 1-2 तास भिजवले आणि त्याची पाणी घालून थोडंसं पाणी घालून पेस्ट करून घेतलेले. अजून आपल्याला एक वाटण करायचं आहे, पण तुम्हाला दाखवायचं म्हणून मी ते केलं नाही. टोमॅटो घेतलेले आहेत आणि आल्याचा तुकडा आहे बघा एक, आणि कोथिंबीर आणि यातलंच लाल तिखट मी ह्यामध्ये थोडंसं घालणार आहे, किंवा तुमच्याकडे सुकी मिरची असेल तर ती पण त्यामध्ये घातली, लाल तिखट स्किप करून ती घातली तरी चालेल. शाही पनीर आहे तर खडे मसाले हवेतच, तर जिरं घेतलेलं आहे, चक्री फूल, 2 लवंग घेतलेले आहे, दालचिनी, तेजपान, हिरवी वेलची, मसाला वेलची आणि काळी मिरी, इतकं साहित्य हे झालं खडे मसाल्यांचं. आता मसाले पाहूया. लाल तिखट, हळद, गरम मसाला, लाल तिखट आणि हळद पनीरला लावण्यासाठी, मीठ, धणेपूड, कसुरी मेथी, जिरेपूड. आता आपण सर्वप्रथम हे वाटण बनवूया आणि मग आपल्याला पनीर थोडंसं तेलावर ह्यातला मसाला वगैरे लावून तेलावर फ्राय करून घ्यायचं आहे. तेही तुम्हाला टोमॅटोची ही पेस्ट बनवून घेतली.
बघा, मी हे पुढे दाखवते.
आता आपण पनीर मॅरिनेट करण्यासाठी हे हळद आणि लाल तिखट थोडंसं होतं घेतलेलं आहे, सॉरी ते घालायचं आहे आणि थोडंसं मीठ घालायचं आहे आणि फक्त हलक्या हाताने असं फिरवून घ्यायचं आहे.
पनीरला मॅरिनेट
थोडंसं असं पनीर त्याला कोट झालं पाहिजे, थोडंसंच लावायचं आहे. तर ह्याला बाजूला ठेवूया. आता आपल्याला दह्यामध्ये घालून घ्यायचं आहे कसुरी मेथी, जिरेपूड आणि धनेपूड. हे घालून ह्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आधी दह्यामध्ये असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. ह्यामध्ये आपल्याला सगळ्या रेसिपीमध्ये गरम पाण्याचा वापर करायचा आहे. आता ह्यामध्ये मी पाणी घालते.
आता आपल्याला
पनीर थोडंसं परतून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी घातलेलं आहे बटर आणि पनीर आपल्याला थोडंसं तेलावर किंवा बटरवर परतत असताना गॅसची आच ही मध्यम ठेवायची. स्लो गॅस ठेवला तर पनीर चिकटलं जाईल, म्हणून मध्यम ठेवायची.
आता आपण पनीर घालून घेऊया आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. थोडंसं, जास्त नाही, एकदम कुरकुरीत नाही करायचं, फक्त दोन्ही बाजूने त्याच्या चारही साईड थोड्याशा भाजल्या पाहिजेत इतकंच परतायचं आहे. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि वर बेल आयकन दिलेलं आहे तेही दाबायला विसरू नका. आता हे पलटून घ्यायचं आहे. पनीर आपलं हे थोडंसं परतून झालेलं आहे. आता हे काढून घ्यायचं आणि आता आपण शाही पनीर बनवायला घेऊया. बघा, मी पातेलं कढई ठेवलेली आहे, सॉरी, आणि त्यामध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे. जवळजवळ मी तेल घेतलेलं आहे एक पळी एवढं. आता ह्यामध्ये थोडंसं मी बटर घालणार आहे, कारण मी पनीर तळतानासुद्धा बटर घातलं. आता थोडंसं अगदी अर्धा चमचा मी ह्यामध्ये बटर घातलं आणि आता हे व्यवस्थित गरम करून घ्यायचे. गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला घालायचे खडे मसाले. खडे मसाले घालून घेऊया. खडे मसाले घातल्यानंतर लगेचच आपण कांद्याची पेस्ट घालून घेऊया आणि कांदा एकदम लालसर थोडासा रंग येईपर्यंत आपल्याला हा तळून घ्यायचा आहे, कारण हा आपण कच्च्या कांद्याची पेस्ट करून घेतलेली आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला हा तळून घ्यायचा आहे. गॅसची आच मी मध्यम ठेवलेली आहे. बघा, कांद्याचा रंग बदललेला आहे आणि कांद्याने तेल पण सोडलेलं आहे. मस्त हा कांदा शिजलेला आहे. आता आपल्याला घालायचं आहे दही आणि कसुरी मेथी वगैरे घातलेली ही पेस्ट घालायची आहे. धणे जिरे पूड आणि दही कसुरी मेथी ह्याची पण पेस्ट घालायची आहे. आणि अजून घालायचं आहे काजूची पेस्ट. व्यवस्थित परतून घ्यायचे. हा सगळा मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे व्यवस्थित. गॅसची आच मध्यमच ठेवायची आहे. कसुरी मेथी ही सोबतच घालायची आहे, जशी मी आता घातली तशाच वेळी एंडला नाही घालायची मी, ह्या शाही पनीरमध्ये अगोदरच घालायची आहे. आता व्यवस्थित हा मसाला मिक्स झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये घालायचे आहे लाल तिखट आणि हळद घालून घेऊया. तिखटाचं प्रमाण तुमच्या गरजेनुसार तुम्ही घाला. हळद घालायची आहे आणि मीठ मी आता घालत आहे. अगोदर मी मीठ घातलं नव्हतं, मी कांद्यावर नव्हतं घातलं, मी आता मीठ घातलेलं आहे. लक्षात ठेवा मी कुठल्या वेळी काय काय साहित्य घातलं ते. आता व्यवस्थित हा मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. मग आता टॅमॅटोची पेस्ट केलेली आहे ती घालून घ्यायची आहे ह्याच्यावर. थोडंसं हा मसाला परतू द्यायचा आहे.
बघा मसाल्याने मस्त तेल सुटलेलं आहे बघा, तेल सोडलेलं आहे बघा. आणि आता ह्यामध्ये घालायचं आहे ह्या टोमॅटोचा आपण पेस्ट केली, टोमॅटोची प्युरी केली ती घालून घ्यायची. किती छान अशी अशा पद्धतीने आपण शाही पनीर बनवू शकता. आणि ह्यामध्ये आता जो पाण्याचा वापर करायचा आहे तो गरमच करायचा आहे, थंडा पाणी घ्यायचा नाही मिळत. आधी आपल्याला हे टॅमॅटो पण आता आपल्याला तेल सुटेपर्यंत ह्या भाजीमध्ये शिजवून घ्यायचे आणि टॅमॅटोही आपलं कच्चंच आहे त्यामुळे, कारण कुठलाच मसाला आपण भाजलेला नाही आहे. तर टोमॅटोच्या भांड्यातच थोडासा पाणी घालून गरम पाणी घातला आणि तो ह्या ग्रेव्हीमध्ये मी घालून घेतला. आता ह्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि ही ग्रेव्ही तेल सोडेपर्यंत आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. एक 5 ते 7 मिनटं आपल्याला ह्या मध्यम आचेवरही आपल्याला शिजवून घ्यायची आहे. 5-7 मिनटं झालेली आहेत, आता आपण पाहूया. बघा ग्रेव्ही बघा किती छान झालेली आहे, वाटते ना शाही पनीर आहे असं. बघा किती छान झालेली आहे. टोमॅटो पण शिजलेला आहे आणि तेल पण सुटलेलं आहे ग्रेव्हीने. बघा किती छान वाटते बघा. आता ह्यामध्ये आपल्याला पनीर घालून घ्यायचं आहे. आधी आपल्याला थोडंसं पाणी पण घालायचं आहे, पनीर घातल्यानंतर थोडं पाणी पण घालायचं आहे आणि पुन्हा आपल्याला ही ग्रेव्ही 2 मिनिट फक्त शिजवायची आहे. ह्याच्यानंतर पनीर घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. आणि आपल्याला जितकी ग्रेव्ही जाड पातळ हवी तितकी आपल्याला ही ग्रेव्ही ठेवायची आहे. आणि एक 2-3 मिनटं पुन्हा आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. आधी गरम मसाला घालून घ्यायचा, किचन किंग मसाला म्हणावा, गरम मसाला म्हणावा, जो तुमच्या घरी अस्तित्वात असेल तो मसाला घालून घ्यायचा. आणि भाजीला बघा टेक्स्चर बघा किती छान आलेलं आहे आणि वाटते ना शाही पनीर असं बघा छान असं असं मिक्स करून घ्यायचे. आणि आता ह्यामध्ये घालून घ्यायचे गरम पाणी, थोडंसं मी ह्या बाउलमध्येच घालून घेते आणि हा गरम पाणी यामध्ये घालून घेते, कारण ग्रेव्ही खूप थिक झालेली आहे. थोडीशी आपल्याला पातळ हवी, म्हणजे एकदम पातळ पण नाही आणि एकदम जाड पण नाही, अशी बघा इतकी जाड अशी ग्रेव्ही हवी. आता ह्यावर मी पुन्हा झाकण ठेवणार आणि पुन्हा आपल्याला ही एक 2-3 मिनटाची अशी उकळी काढून घ्यायची आणि मग आपल्याला क्रीम घालायची आणि थोडीशी वरून कोथिंबीर घालायची. 2 मिनटं झालेली आहेत, आता आपण हे पाहूया. बघा किती छान असं आपलं हे शाही पनीर तयार झालेली आहे रेसिपी. रंग बघा किती सुरेख आलेला आहे, किती छान झालेली आहे बघा. आता गॅसची आच मंद करायची आणि फ्रेश क्रीम किंवा दुधावरची साई घालून घ्यायची. ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला. आणि थोडीशी घालायची कोथिंबीर. आणि बघा झाली ना ढाबा स्टाईल शाही पनीर आपला तयार. बघा इतकी ग्रेव्ही ठेवायची, थिक ग्रेव्ही. बघा आरामात 4 ते 5 माणसासाठी ही रेसिपी आहे. 200 ग्रॅम पनीरमध्ये बघा तेल पण खूप छानपैकी सुटलेलं आहे, तरी पण छान आलेली आहे आणि छान अशी ग्रेव्ही झालेली आहे. माझी ही रेसिपी शाही पनीरची कशी वाटली मला कमेंट्स करून सांगा आणि अशा पद्धतीने व्हिडिओ बनवून बघा. खूप छान पद्धतीने मी ही रेसिपी बनवलेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.